नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे मीटरचं अस्तर घेतलेलं आहे, थोडं जास्तच आहे पण मी नंतर ते क-, दुसऱ्या याच्यात यूज करीन. तर बघा इकडे ना या साईजचं मापाचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे, म्हणजे ना बत्तीस साईज आली, छातीचं बत्तीस आलं, एक घडी आहे ना आठ आली, बघू शकता तुम्ही. तुम्हाला परत एकदा दाखवते, बघा आठ आलेली बघू शकता. आणि बघा म्हणजे बत एक घडी आठ आली ना तर आपलं पूर्ण ब्लाऊज बत्तीस साईजचं आहे बरं का. तर बघा मी इकडे आठ असं घेऊन घेते थोडंसं आणि दोन इंच जास्तीचा कपडा सोडते. असं काही कट फोर फोल्ड केलं आहे बरं का, बघू शकता तुम्ही. म्हणजे बॅक पार्ट नाही फ्रंट पार्ट दोघं सातमध्ये कटिंग करते. कस्टमरचे ब्लाऊज आहे तुमच्याशी शेअर करते ते. आणि मी इथं कुठे पण पेपर पटी पॅटर्न का फार्मा वगैरे काहीच नाही वापरलेलं आहे बरं का. जे आहे ते साधं सरळ सिंपल ब्लाऊज तुमच्यासमोर कटिंग करून पूर्ण व्यवस्थित व्हिडिओ डिटेलमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते आणि ते तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. आणि बघा मी इकडे ना लंबाई ना पूर्णच घेते बरं का, पंधरा आहे तर मला सोळा घ्यायची, मी म्हणजे मला लांबच ब्लाऊज सांगितलं आहे त्यांनी. इथं जास्त करून आहे ना कोणी थोडंसं पंधरा असं चौदा लांबीचं कोणी घालत नाही, जास्त करून पंधराचीच लांबी पाहिजे. बघा इकडे शोल्डर घेते, साडेपाच घेते शोल्डर. हे बघा तुम्हाला पूर्ण व्यवस्थित सांगायचा प्रयत्न करते. आणि बघा इकडे ना मुंडा सहा घेते, हे बघा. आणि छाती ना आठ आहे ना, बघू शकता इथं आठ घेतली आणि दोन इंच जास्तीचा कपडा, हे बघा. आणि इकडे एक वरती ना अर्ध्या इंच वरती व्यवस्थित असं टिक करायचं आहे. आणि आता आहे ना पुढचा गडा हा पण इथंच मी ड्रॉ करून घेते. पुढचा गडा सात घेते लांबीला बरं का. हा बघा लांबीला सात घेतला आणि रुंदीला आहे ना इथून अडीच घेते, इथून बी अडीच घेते, म्हणजे जेणेकरून हा गडा आहे ना खूप छान येतो बरं का. बघा असा गोल व्यवस्थित दिला आहे, मी इथं लिहून देते तुम्हाला. हे बघा अडीच लिहिलेलं आहे. पूर्ण माप तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगायचा प्रयत्न करते आणि लिहून पण दाखवते बरं का. आणि इकडे अशी सीधी लाईन ड्रॉ केली आणि इकडे ना दोन इंच जास्तीचा कपडा घेतो आपण, फिटिंगची शिलाई घेतो ना त्याच्यासाठी. बघा इकडे ना साडेसात घेते मी आणि दीड इंच जास्तीचा कपडा इकडे घेते. हे बघा खूप छान आणि सुंदर रीतीने एवढं मी तुम्हाला पूर्ण बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट आहे बरं का, दोघं एका साथमध्ये कटिंग करायचे. फक्त एवढं आहे ना इथून शोल्डरमधून कट करू ना तर बॅक पार्ट आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि बघा रोडावरती घर आहे ना, थोडं समजून घ्या बरं का तुम्ही, कारण आमच्या इकडे आहे ना गाड्या घोड्यांचा खूप आवाज येतो. तर बघा इकडे मी हे पण कट करून घेते. आणि असे माझे खूप सारे व्हिडिओ अपलोड आहे बरं का. प्रिन्सेस कटचं म्हटलं ना तर चाळीस साईज, तीस साईज, परत छत्तीस साईज असे खूप सारी योगपट्टी, प्रिन्सेस कट, फोर टक्स, कटोरी ब्लाऊज, तर असे खूप सारे व्हिडिओ अपलोड आहे माझ्या चॅनलवरती, जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आणि बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि पुढे हुक घ्यायची मला, हां ते पण मी तुम्हाला व्यवस्थित बघा कट करून दाखवते. आणि इकडे ना फ्रंट पार्टमध्ये आठवणीने एवढं कट करायचं आहे बरं का, ते पण तुम्हाला. आणि बघा हा बॅक पार्ट निघाला, हे पण बघू शकता तुम्ही, दोघं एक साथमध्ये कटिंग केले बरं का. फक्त आपल्याला आहे ना बॅक पार्टमध्ये फक्त आता गळा ड्रॉ करून तो कट करायचा आहे. तर मी ते दोन मिनिटासाठी साईडला ठेवते, पहिले हे करू आपण, म्हणजे तुम्हाला एक एक स्टेप व्यवस्थित समजमध्ये येईल. आणि बघा आता इकडे आपण प्रिन्सेस कट काढायचं आहे ना, ते माप घेऊन तुम्हाला परत दाखवते. बघा तुम्ही इकडे मी आहे ना तीन घेतलंय आणि इकडे दोन इंच मध्ये घेतलंय, बघू शकता तुम्ही. आणि हा वरून आहे ना आपल्याला हा पॉईंट आहे ना साडेदहावरती नाही तर अकरावरती घेतं, तुम्ही इथं अकरावरती केलं घेतलं बघा, साडेदहावरती बी घेता बरं का, असं काही नाही. आणि हे जो मधला पॉईंट आहे ना हा साडेतीनवरती घेते इथं, हे बघा हे साडेतीनवरती एवढी टीक केली आणि वरून बरोबर अकरावरती त्याच्यासमोर आपल्याला साडेतीन घ्यायचं आहे आणि हे तीन बघू शकता. आणि इथं आहे ना हे दोन इंचावरती एक टीक केलेली, तिथं पण परत आपल्याला आहे ना असं सिद्ध दीड इंच सिद्धी लाईन घ्यायची बरं का. मी इथं लिहून दाखवते तुम्हाला, जेणेकरून आपला हा जो राऊंड आहे ना खूप छान येतो, बघू शकता तुम्ही एकदा परत. आणि इथून आहे ना आपल्याला असा असं सिद्ध नाही जाऊ द्यायचं आहे बरं का, मी परत तुम्हाला एकदा सांगते, हे असंच लाईन दाखवली तुम्हाला. असा इथं आहे ना आपला हा जो आकार आहे ना छान असा मस्त गोल यायला पाहिजे, फुगीर म्हणतो ना तसा यायला पाहिजे. आणि जे त्याच्याने ना आपलं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे ना अंगावरती खूप छान बसतं बरं का. आणि बघा इकडे असा मस्त मी छान असा आकार दिलेला आहे आणि ही ना ही लाईन सिद्धी आपल्याला ड्रॉ करायची. बघा तुम्ही किती छान आलं ना. परत तुम्हाला एकदा समजवते, हे तीन घेतलेलं आहे याचं माप, हे साडेतीन घेतलेलं आहे, वरून हा पॉईंट साडेदहा आणि अकरावरती काढू शकतो. प्रत्येकाचं मापाचं ब्लाऊज अंगाचं माप माप त्याच्यावरून आपण हे काढू शकतो सर्व काही. आणि बघा इकडे दीड इंच मी हा सिद्धी स्ट्रेट लाईन घेतलेली इथं बघू शकता. खूप छान आणि सिंपल पद्धतीने तुम्हाला कुठे पण मी फार्मा वगैरे वापरलेला नाही बरं का. आणि एकदम मला जेवढं येतं ना तेवढं तुमच्याशी शेअर करते. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडत असतील तर नक्की एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि इथं आहे ना असं थोडंसं आपल्याला आहे ना क्रॉसमध्ये अर्धा इंच एवढं आहे ना कट करून घ्यायचं. ते मी स्टिचिंग करताना कट करते बरं का, पण आता तुमच्याशी थोडं बोलते ना तर बोलता बोलता म्हटलं कट करूया. बघा बघा मग जर हा पूर्ण रेडी फ्रंट पार्ट झालेला आहे प्रिन्सेस कट म्हटलं तर बत्तीस साईजचं ब्लाऊज आहे. बघा इकडे कुठे पण पेपर पॅटर्न नाही आहे का फार्मा वगैरे वापरलेला नाही आहे, बघू शकता. आणि इकडे मी आता बॅक पार्ट घेते. तर बॅक पार्टमध्ये ना हा मागचा जो पार्ट आहे ना साडेतीन घेते इथं मी.
तीन आहे तर मी साडेतीन घेते आणि मस्त मटका गळा सांगितला आहे मला, तर मटका गळा मी डायरेक्ट ड्रॉ करते. मला डायरेक्ट खूप आवडतं ड्रॉ करायला. मग माप घेण्यापेक्षा आहे ना मला असं खूप असं वाटतं की छान येतो असा गळा, म्हणून मी तुम्हाला डायरेक्टच करून दाखवणार. आणि जर तुम्हाला माप घेऊन करायचं असेल ते एवढं आहे ना दीडवरती हा राऊंड येऊ द्यायचा आणि हे तीन घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, बरोबर येईन बरं का माझं माप, कारण मी डेली आता कटिंग करते ना तर मला तेवढा अंदाज बरोबर. आणि एवढा हा जो दीड इंचाचा हा राऊंड आहे ना इथून तर चार इंचवरती आपल्याला हा राऊंड येऊ द्यायचा आणि याचं अंतर दीड दीड घेतलं आहे. आणि हा डीप नेक आहे ना तर तुम्हाला तुमच्या म्हणजे कस्टमरचे ब्लाउजेस स्टिचिंग त्याच्यावरती अवलंबून राहते, कोणाला डीप पाहिजे कोणाला कमी पाहिजे, तर आपण मधून नाही तर मग बाहेरून असा टिक करू शकतो. बघा तुम्ही परत एकदा मी प खूप सारे व्हिडिओमध्ये तुम्हाला असं समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे बरं का. तर बघा असं पण आपण मधून करू शकतो, कोणाला कमी पाहिजे असेल तर, आणि कोणाला अजून डीप पाहिजे असेल तर आपण बाहेरून थोडंसं कट करून घ्यायचं. आणि बघा खूप छान आणि सुंदर रीतीने मी तुम्हाला मटका गळा एकदम ड्रॉ करून दाखवला आहे. हा मागचा टक्स आहे ना तो पाच इंच अंतरावरती घ्यायचा आहे आणि हा त्याची टक्सची लांबी आहे ती चार घेते मी इथं. बघू शकता तुम्ही, खूप छान आणि सुंदर रीतीने मी तुम्हाला ब्लाऊज कटिंग दाखवायचा प्रयत्न करते बरं का. बघा मटका गळा आहे खूप छान आणि सुंदर, मी कट करून घेते. बघा बॅक पार्ट छान असे मस्त रीतीने कटिंग झालेला आहे. जर तुम्हाला कुठे ना कुठे जर आवडला असेल माझी व्हिडिओ तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बघा फ्रंट पार्ट बॅक पार्ट बत्तीस साईजचं ब्लाऊज कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता हे साईडला ठेवून आता आपण आहे ना स्लीवसाठी कट करून घेते मी. लॉंग स्लीव आहे, मी तुम्हाला पहिले पण बोलली की आपल्याला स्लीवची रुंदी कशी काढायची ते तुम्हाला परत एकदा सांगते बरं का, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. तर बघा स्लीवची रुंदी आपण छातीच्या ही घडी राहते ना छातीची घडी, याच्यावरून आपण स्लीवची रुंदी काढू शकतो. तर बघा इकडे छातीची जी मेन घडी राहते ना ती आठ आलेली, म्हणजे बत्तीस साईज होतं ना तर आठ आली एक घडी, तर आठ आली ना तर इथं आपण स्लीवची रुंदी याच्यावरनं काढायची आपल्याला. कोणत्याही साईजचं तुम्ही ब्लाऊज कटिंग करा त्याच्यावरनं तुम्हाला स्लीवची रुंदी काढू शकता. आणि बघा इकडे आठ आहे ना तर मी इकडे साडेसात घेते, अर्धा इंच कमी करून घ्यायची. कोणतं बी साईजचं ब्लाऊज करा कटिंग करा तुम्ही, मी गॅरंटीने सांगते तुमची बाई जेव्हा तुम्ही इथं खाकीमध्ये जॉईन करणार ना, खाकीमध्ये इथं जॉईन करणार ना, तुमचं एवढंसं बी अंतर म्हणजे कपडा ना वा जास्त होणार ना कमी पडणार. तर बघा इकडे स्लीवची रुंदी घेते मी साडेसात घेते, बघू शकता. आणि लांबी आहे ना मी मापून दाखवते स्लीवची लांबी किती असं.
ते मला दुसऱ्या गावावरनं ब्लाऊज मा स्टिचिंग करण्यासाठी आलं आहे बरं का. इथले जे कस्टमर डेलीचे माझे झाले ना ते मग दुसऱ्याच म्हणजे त्यांचे काही रिश्तेदारचे ब्लाऊज मला आणून देतात काही टायमाला. असं म्हणता की आमच्याकडे खूप छान शिवते ती बाई असं म्हणून मग माझ्याकडे असे खूप सारे ब्लाऊज येतात बरं का. आणि बघा इकडे मी साडेतीन घेतलं आहे आणि ना दहाची बाई आहे तर मी इकडे अकरा घेते, सॉरी. आणि बघा इकडे मस्त छान असा मस्त ड्रॉ करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही. आणि परत मच्छी कट आहे ना असा द्यायचा आहे. आणि हे ना दंडघेर आहे ना साडेचार आहे आणि दीड इंच जास्तीचं बघा. आणि ही खाकीची जी फिटिंग आहे ना ती मी तुम्हाला मापून दाखवते. सव्वा सात आहे, बघू शकता तुम्ही. बघा तुम्हाला इथूनच मापून दाखवते बरं का. मी पहिले माप काढलेलं आहे, पण ते कसं आहे तुमच्या समोर जर मापलं ना मग तुम्हाला कसं वाटतं की हो खरंच व्यवस्थित आहे असं. आणि बघा तुम्ही इथून शोल्डरची जी मेन शिलाई राहते ना तिथून आपल्याला पकडायचं आहे बरं का मेजर टेप. आणि बघा तुम्ही खूप छान आणि बघा बरोबर आलं ना, सव्वा सातच आलेलं आहे, बघू शकता. इथं आपल्याला ठेवून सने ना ही खाकीची फिटिंग काढायची आहे. आणि बघा इकडे मी सव्वा सात घेतलेलं आहे, बघू शकता सात लिहिते इथं. आणि बघा आणि साडेचार दंडघेरची फिटिंग, दीड इंच इथं जास्त घेतलं आहे, इथं पण दीड इंच जास्त शिलाईसाठी घेते. आणि बघा तुम्ही आता स्लीव पण छान अशी मस्त मी तुम्हाला कट करून दाखवते. माझ्याकडे ना डेलीचं हे कस्टमरचे ब्लाऊज चालूच राहतात. शिवायचं म्हटलं ना मला दिवसाला तीन चार ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करून शिवावेच लागतं बरं का, कारण डेलीचं आहे, डेली असं रोजचं काम चालूच राहतं आहे माझं. आणि बघा आज सकाळपासून तुम्हाला दाखवते, हे पण ब्लाऊज स्टिचिंग करायला आले बरं का. याला अजून लेस वगैरे सुद्धा आणून दिली त्या बाईने मला. आणि बघा हे सुद्धा आहे आणि हे पण आहे, बघू शकता. आणि याचं हे माप दिवसाला असे म्हणजे तीन चार काही टायमाला आठ आठ दहा दहा ब्लाऊज येतात बरं का कटिंग स्टिचिंग करण्यासाठी. फॉल वगैरे तर लावायचं अजून वेगळंच राहतं माझं. आणि बघा हे जे अस्तर आहे हे ब्लाऊज पीस आहे, याचं कटिंग करायचं अजून बाकीच आहे. तर बघा आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. बाय.